नमस्कार शेतकरी मंडळी सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे हो। दररोजचे ताजे भाव पचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज सोलापूर बाजार समितीमध्ये भाविक बावन्न हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर बाजार समितीमधील अच्छताचा कांदा बाजार भाव आता पाहूयात कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये पाच क्विंटल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सहाशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे रुपये मिळाला मंडई हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छताचा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा